श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे 21 जुलै, उद्या गुरुपौर्णिमा आहे. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं, त्यामुळे आपण जी काही सेवा करू ती सेवा फलदायी ही ठरतच असते. आता भरपूर महिला व पुरुष 21 दिवसाची swamicharitrasaramrutची सेवा करत असाल किंवा 11 दिवसाची सेवा करत असाल, tarakmantraची सेवा असेल किंवा दुसरी कोणतीही सेवा तुम्ही या 21 किंवा 11 दिवसांमध्ये करत असाल. काही महिला व पुरुष gurucharitraparayan देखील अत्यंत मनापासून आणि श्रद्धेने करत आहे. तर आता तुम्ही या ज्या काही सेवा करत असाल त्या सेवेचं फळ हे तुम्हाला निश्चितच मिळणार आहे. पण त्याचबरोबर आपण या दिवशी स्वामी महाराजांना नवस करायचा आहे. मग तो नवस कसा करायचा? जर तुम्ही नियमानुसार नवस केला अगदी मनापासून आणि श्रद्धेने तर तुमची इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. मग आपले देखील मन नाराज होत असतं. आपण मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे काही केले आपल्याला फळ मिळत नाही. कारण की घरामध्ये पैसा हा तर प्रत्येकालाच हवा असतो, पण त्यासोबत घरामध्ये सुख शांती असणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. आपण जर स्वामी महाराजांची सेवा केली तर या सर्व गोष्टी नक्कीच शक्य होतील. फक्त तुम्ही स्वामींवरती श्रद्धा आणि विश्वास हा तुमचा कधीही तुटू देऊ नका. एखादी गोष्ट उशिरा मिळेल पण त्या गोष्टीचं फळ हे निश्चितच चांगलं असेल. फक्त तुमचा विश्वास हा स्वामींवरती अतूट असला पाहिजे. तर आता आपण कोणता उपाय करायचा आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करत असतो, जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरतच असते. आता या दिवशी स्वामी महाराजांना आपण अभिषेक करायचा आहे. तसेच स्वामी महाराजांची तुमची जी काही तुम्हाला सेवा करायची असेल, मग swamicharitrasaramrut पठण करायचं असेल किंवा 11 माळी जप करायचा असेल, जी काही सेवा आहे ती सेवा अगोदरच सकाळीच करून घ्यायची आहे. कारण की आपण जर सकाळी सेवा केली तर आपले देखील मन हे शांत असते, बाहेरच्या वातावरणामध्ये देखील शांतता असते, त्यामुळे आपले पूजेमध्ये देखील लक्ष लागत असते. सकारात्मक ऊर्जा बाहेरील वातावरणामध्ये देखील जास्त प्रमाणामध्ये असते, त्यामुळे आपण सेवा करतो ती सेवा ही फलदायी ठरतेच. या दिवशी स्वामी महाराजांना तुम्ही बेसनाचे लाडू जरूर अर्पण करावे. शक्यतो जर तुम्हाला शक्य असेल तर तुमच्याच हाताने तुम्ही बेसनाचे लाडू बनवावे आणि ते तुम्ही गुरुपौर्णिमेला स्वामी महाराजांना अर्पण करू शकता. किंवा तुम्ही सोनचाफ्याचं फूल, पिवळं फूल देखील स्वामी महाराजांना अत्यंत प्रिय आहे, ते देखील अर्पण करू शकता. स्वामी महाराजांच्या ज्या काही आवडीच्या गोष्टी आहेत त्या आपण या गुरुपौर्णिमेच्या दिवशी बनवायच्या आहे. मग पुरणपोळी देखील बनवू शकता.
तर आता आपल्याला कोणता उपाय करायचा आहे? हा उपाय करण्यासाठी आपल्याला स्वामी महाराजांच्या मंदिरात, केंद्रात किंवा दत्त महाराजांच्या मंदिरात जाणे गरजेचं आहे. आणि जर तुमच्या इथे मंदिर कुठे जवळ नसेल तर तुम्ही घरीच हा उपाय करू शकता. फक्त घरी स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ही असायलाच हवी. तर आपण एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा पाण्याने भरलेला असावा असाच नारळ आपण घ्यायचा आहे. नारळाला हिंदू धर्मातील पूजा, यज्ञ, हवन यासारख्या गोष्टीत खूप महत्त्व आहे. हवनात कायमच नारळ दिला जातो. प्रसादाच्या रूपातही नारळ दिला जातो. अशी आख्यायिका आहे की भगवान विष्णू आपल्यासोबत देवी लक्ष्मी, कामधेनू आणि नारळ हे संसाराकरता घेऊन आले होते. तसेच नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष देखील म्हटले जाते. नारळ प्रत्येकाची मनोकामना पूर्ण करत असतो. आता हा नारळ आपण सोलला नाही तरी पण चालेल. फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की नारळ हा पाण्याने भरलेला असावा, कारण की भरलेलाच नारळ आपण कधीही पण मंदिरामध्ये अर्पण करायचा आहे. आता हा नारळ घेतल्यानंतर आपण एक लाल दोरा घ्यायचा आहे. जो लाल पिवळा दोरा मिळतो पूजेमध्ये तो आपल्याला घ्यायचा आहे. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला हा दोरा सहज मिळून जाईल किंवा जर तुम्ही केंद्रामध्ये गेला तर तिथे देखील तुम्हाला बाहेर हा दोरा मिळून जाईल. त्यानंतर आपण त्या नारळाला हा दोरा गुंडाळायचा आहे. आपण याची गाठ मारायची नाही, फक्त दोरा गुंडाळायचा आहे. आपल्याला थोडीशी खडी साखर घ्यायची आहे आणि ती खडी साखर या नारळावरती ठेवायची आहे. तसेच एक पिवळं फूल देखील नारळावरती ठेवावं. थोड्याशा अक्षदा आपल्याला नारळावरती ठेवायच्या आहे. आता आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे, पण त्या अगोदर आपल्याला बाहेर जो औदुंबराचा वृक्ष आहे त्याचं देखील दर्शन घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. औदुंबर वृक्षाजवळ शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. तसेच औदुंबर वृक्षाला या दिवशी आपण 11 प्रदक्षिणा घालाव्या. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत करत आपण प्रदक्षिणा घालायची आहे. मनोभावे दर्शन घ्यायचं आहे, कारण की औदुंबर वृक्षामध्ये श्री गुरुदेव दत्तांचा आशीर्वाद असतो. त्यामुळे आपण प्रथम औदुंबर वृक्षाचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्याच नंतर आपण हा उपाय करायचा आहे. मग जे काही आपण नारळ घेतला होता, लाल दोरा नारळाला गुंडाळायचा आहे, ती खडी साखर, फूल, अक्षता त्यावरती ठेवायचे आहे आणि हा जो काही नारळ आहे तो आपल्याला स्वामी महाराजांच्या चरणाजवळ अर्पण करायचा आहे. चरणाजवळ अर्पण करण्याच्या अगोदर आपण नारळ आपल्या दोन्ही हातांनी पकडायचा आहे आणि आपल्याला आपली इच्छा काय आहे, मनोकामना काय आहे ती अगदी मनापासून श्रद्धेने तळमळीने स्वामी महाराजांना सांगायची आहे की तुम्हाला ही गोष्ट पाहिजेच आहे किंवा या गोष्टीची खूप गरज आहे, ते तुम्ही सांगू शकता. मग अगदी संतान प्राप्ती होत नसेल, विवाहामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर जे काही आहे ते तुम्ही अगदी मनापासून आणि श्रद्धेने स्वामी महाराजांना सांगायचं आहे.
आता तुम्ही हे सांगत असता तेव्हा तुम्हाला तुमचं नाव देखील सांगायचं आहे, तुमचं गोत्र देखील तुम्ही सांगू शकता किंवा मुलांसाठी जर आपण हा उपाय करत असाल तर तुम्ही तुमच्या मुलांचं नाव सांगायचं आहे, त्यांचं गोत्र सांगायचं आहे आणि मग आपण स्वामी महाराजांना नवस करायचा आहे. म्हणजे स्वामी महाराजांना म्हणायचं आहे की तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण करा, मी अक्कलकोटला येईल, मी मंदिरामध्ये दान दक्षिणा करेल किंवा मी अन्नदान करेल, असा कोणताही नवस तुम्ही करू शकता. फक्त आपण नवस करताना आपली इच्छा बोलायची आहे, अगदी मनापासून आणि श्रद्धेने तळमळीने तुम्ही आपली इच्छा बोलायची आहे आणि त्यानंतर तो जो काही नारळ आहे तो आपल्याला त्या नारळाचे दर्शन घ्यायचे आहे. तो नारळ आपल्याला स्वामी महाराजांच्या चरणाजवळ अर्पण करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला असे भरपूर नारळ तिथे बघायला मिळतील, कारण की प्रत्येकजण आपली इच्छा हा व्यक्त करत असतो आणि नवस देखील करत असतो. फक्त मनापासून आणि श्रद्धेने तुम्ही नक्की हा नवस करावा. तसेच त्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. मग तुम्ही 11 माळी जप करू शकता किंवा तुम्ही अगदी 108 वेळा हा मंत्र जप केला तरी पण चालेल. तुम्हाला जर मंदिरामध्ये हा जप करणे शक्य असेल तर तिथेच औदुंबर वृक्षाजवळ बसून किंवा मंदिराच्या परिसरामध्ये श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप तुम्ही करायचा आहे. किंवा जर मंदिरामध्ये शक्य झाले नाही तर घरी येऊन तुम्ही स्वामी महाराजांसमोर बसून 11 माळी जप किंवा एक माळी जप हा करू शकता. यामुळे स्वामी महाराज नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.